आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पदाधिकाऱ्यांसहित शहर प्रमुख कैलास तेजी, विधानसभा उपप्रमुख शिवाजी जावळे, उपशहर प्रमुख भगवान मोहिते बरोबर काही मान्यवरांनी वाढदिवस खूप मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे साहेब, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, शहर प्रमुख कुलविंदर सिंह बैस बिदरसेठ, उपशहर प्रमुख दिलीप मिश्रा, समाजसेवक शिवाजी रगडे बरोबर अन्य मान्यवरांनी जन्मदिनमध्ये सुशोभित श्रीमान का श्रीफळ शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.